नमस्कार, मी गीतांजली केकरे, GRUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव इथल्या त्रिमूर्ती कॉलनीमध्ये राहणाऱ्या प्रदीप यशवंत कांबळे, वय वर्ष 53, हे गृहस्थ शुक्रवार दिनांक 9 मे पासून घरात काही न सांगता बेपत्ता होते. त्यांचा मृतदेह आज वारणानगर येथील पेट्रोल पंपानजीक सापडून आला आहे. याबाबत कोडोली पोलीस अधिक तपास करत आहेत. हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव येथील त्रिमूर्ती कॉलनीमध्ये राहणारे प्रदीप यशवंत कांबळे हे दिनांक 9 मे पासून बेपत्ता होते. घरात काहीच न सांगता ते निघून गेले होते. घरची मंडळी त्यांचा तपास घेत होती, परंतु त्यांचा थांगपत्ता लागला नाही. अखेर सोमवारी दुपारी वारणानगर इथल्या वारणा बाजारच्या पेट्रोल पंपानजीक त्यांचा मृतदेह आढळून आला आहे. रस्त्याकडेला मोकळ्या शेतामध्ये त्यांचा मृतदेह आढळून आलेला आहे. प्रथमदर्शनी हा उष्माघाताने मृत्यू झाला असावा असा अंदाज स्थानिक नागरिक वर्तवत होते. दरम्यान प्रदीप कांबळे यांच्या पाठीमागे आई, पत्नी आणि 3 मुली आहेत. त्यांच्या मृत्यूच्या कारणाचा तपास कोडोली पोलीस करत आहेत.
GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.